महालक्ष्मी व्रत पूजेची मांडणी कशी करावी? घरातील पूजेची जागा स्वच्छ करून पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर नवीन कापड अंथरून कापडावर गहू किंवा तांदूळ याची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवून कलशात दुर्वा, पैसा किंवा सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर किंवा पाटावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास चौरंगावर फोटो ठेवू नये, मूर्तीच ठेवावी. मूर्ती मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर अथवा गुळ ठेवावा. त्याचेवर शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडवावी. ही पूजेची मांडणी करून झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजेनंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावे. पूजा विसर्जित करून कलशातील पाणी तुळशीला घालावे. तिला हळदी कुंकू वाहावे आणि नमस्कार करावा. पद्मपुराणात या महालक्ष्मी व्रताचा उल्लेख आढळतो. त्यात श्री लक्ष्मी देवीने असे कथन केले आहे की माझे व्रत जो नित्य नेमाने करील तो सदैव सुखी राहील, असे माझे वचन आहे. धन्यवाद.